सोडून दे, सोडून दे ना, सोडून दे, सोडून दे. कोण बसवलं खाली?
मला सांगा, तुम्ही आज अ, या आंदोलनाला भेट द्यायला आलेल्या आहे, या आंदोलनाची व्याप्ती आता वाढणार आहे का? तुम्ही काही दिवसांआधी इच्छा व्यक्त केली होती की शेतकऱ्यांसाठी काम करायचं आहे, त्याची सुरुवात इथून तुम्ही करतात का?
नाही, मग माझी इच्छाच पुरी झाली म्हणून ना थोडक्यात मी शेतकऱ्याचं पोरगं आहे का आंदोलन सुरू आहे, कोणी मीच करावं या हट्टातला मी नाही आहे. शेतकऱ्यांना आपल्या न्याय कसा मिळेल, त्याच्या पदरात काय पडेल हे याच्यासाठी समाधानी राहणार आहे. आपल्याला जर सगळ्याला नेतृत्वाची हाव लागली तर शेतकरी संपून जाईल, म्हणून आपल्याला सगळ्यांना एक जणाला ताकद देणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने आम्ही सगळे राज्यातले शेतकरी एक जीवानं आंदोलनाच्या पाठीशी आहेत.
बरं, मुख्यमंत्री काल बोलताना असं बोलले होते की सध्या आमच्यासमोर कर्जमाफीचा विषय नाही आहे, जो शेतकरी आहे त्याला मदत कशी मिळेल, जे अतिवृष्टी झाली त्याला मदत कशी मिळेल हा आमच्यासमोर प्रामुख्याने प्रश्न असणार आहे. काय वाटतं या सगळ्यावर?
तीन हजार दोन हजार याला मदत म्हणतात काय? सगळं संसार शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त झाला, रानाचे रानं वाहून गेले, त्यातलं पीक वाहून गेलं, त्यातल्या कोंबड्या वाहून गेल्या, घरात असणारं सगळं धान्य, कपडे, शाळेतले पोरांचे सगळे दप्तरं वाहून गेले. आमच्या शेतकऱ्यात असं आहे की आम्ही शेतात कामाला जाताना असणारं मंगळसूत्र किंवा कानातलं हे कधी शेतात नेत नाही तर घरात ठेवतो. ते घरात ठेवलेलं सुद्धा सोन्या नाण्यासहित सगळं वाहून गेलं. बाजरी, ज्वारी, गहू असणाऱ्या घरात त्याला कोमं उगले, परत म्हशी वाहून गेल्या, कांद्याच्या चाळीची चाळी वाहून गेल्या, लोकांनी सोयाबीनच्या गंजी घातल्या होत्या त्या सुद्धा वाहून गेल्या. तुम्ही भरपाई देताय काय? आम्हाला शंभर टक्के भरपाई पाहिजे, या मतावरती आम्ही ठाम आहेत.
सर सरकार हे शेतकरी सरकार एक मिनिट
समजा आज सकारात्मक समजा सकारात्मक निर्णय झाला नाही तर इथून पुढे जे रेल रोको होईल किंवा इतर आंदोलन होईल त्यामध्ये तुम्ही सक्रिय सहभागी असणार आहे?
नाही, आता ते आज चाललेत, जर तरला आजच उत्तर देऊन बरोबर नाही. आज ते चाललेत, त्यांचं ठरलंय जायचं सगळ्या त्यांच्या समितीचं. आज काय निर्णय होईल महाराष्ट्र बघलच ना.
सरकार हे शेतकरी संपवण्याचं कार्य करते आहे असं आरोप होत आहे, काय वाटतं तुम्हाला?
कोण म्हणतंय?
सरकार शेतकऱ्याला संपवण्याचं काम करते आहे, कारण शेतकऱ्यांचं हेळसांड एवढी होत आहे पण सरकार लक्ष देत नाही.
सरकारने चांगलं केलं का हो शेतकऱ्याचं सत्तर वर्षात, पंच्याहत्तर वर्षात? केलंच नाही ना. शेतकरी जितका लुटता येईल तितकं लुटण्याचं काम प्रत्येकाकडून झालं. हे ना यांचा नेटोबाच करणं गरजेचं आहे. योगा ना मी आता काय हे आंदोलन कसं आहे माझ्या याच्यामुळे ही होऊ नये, कारण थोडीशी हे असताना अनुभवी लोक असताना आपण बोलू नये असं माझं मत आहे. हे असे नीट करायला आलेले आहेत, त्याच्याशिवाय प्रश्न काय मार्ग, असे नीट करायला आलेले ते आणि ती वेळ येणारच आहे असं मला वाटतं.
म्हणजे ही योग्य वेळ आहे तुमच्या मा- तुमच्या म्हणण्यानुसार ही योग्य वेळ आहे.
तुम्ही म्हणाले की डाव टाकला.
यावेळी जर शेतकऱ्यांना मदत केली, खरीप गेला, रब्बी मात्र शेतकऱ्यांच्या हाती आणायचं असेल तर ही योग्य वेळ आहे.
हो, या याच्यावरती मी सहमत आहे की हीच योग्य वेळ आहे सरकारने मदत करण्याची शेतकऱ्यांना, आणि आंदोलन सुद्धा योग्य वेळीच उभं आहे.
काल ज्या पद्धतीनं न्यायालयाने आदेश दिला की खाली करा जागा, तोच डाव आहे का सरकारचा?
मी न्यायदेवतेबद्दल बोलणार नाही, कारण न्यायदेवताच ही शेवटचा गरिबांचा आधार आहे. परंतु सरकारने मात्र डाव टाकला, प्रतिडाव टाकून त्यांचं षडयंत्र कसं मोडायचं, आंदोलन आपण कसं यशस्वी करायचं, हे डाव मात्र आपण खेळणं गरजेचं आहे. त्याशिवाय यशस्वी होणं अवघड आहे.
तुम्ही जे आंदोलन आतापर्यंत यशस्वी केले, आता तुमच्या येण्यानं शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला बळ मिळेल का? याची व्याप्ती तुम्ही वाढवणार का? तुमच्या कार्यकर्त्यांना सांगणार का या आंदोलनात सहभागी व्हा?
अरे आम्ही काय शेतकऱ्याचे पोरं नाही काय कार्यकर्त्याला सांगायला? आम्ही सगळेच एकामेकाचे कार्यकर्ते आहेत. इथं काय आता नेते बघा ना तुम्ही, ज्यांनी उभे हयाती घातल्यात यांनी सगळ्यांनी, हे सगळे अरे एका पंक्तीत बसले ना, याच्यापेक्षा राज्याला काय संदेश पाहिजे? त्याच्यामुळे मोठे पण लहान पण काय नाही, श्रीमंत शेतकरी गरीब शेतकरी सगळे एका आचारसंहितेखाली जर खाली आले तर हे आंदोलन यशस्वी होत आहे आणि सगळ्यांना बाहेर पडावंच लागणार आहे.
बरं, तुम्ही बोलताना एक गोष्ट बोलले की मुंबईला जायला नको होतं, पण आता तुम्ही त्यावर बोलणार नाही. बच्चू भाऊंना जे काही पाऊल घेतलेलं आहे, मुंबईला चर्चेला जाताय, या बाबतीत तुमचं काय मत?
मी स्पष्ट सांगितलंय की या आंदोलनात आणि आमच्या आंदोलनात खूप फरक आहे, कारण यांना हे अनुभवातून कर केलं यांनी, यांचे अनुभव यांना बोलतेत की आपण कोणत्या कोणत्या टप्प्यावर काय काय निर्णय घेतले पाहिजे. कारण शेतकऱ्याच्या मागण्यातलं मला ज्ञान नाही, त्यामुळे मी काय बोलणार, ज्याच्यात मला ज्ञान आहे त्यात मी बोलतो. आता मी हे शिकतोय, नाही असं नाही, ते बरोबर करतील अशी आशा आहे महाराष्ट्राला की हे सगळे शेतकरी संघटनेचे सगळे बरोबर करतील.
सर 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 भाऊ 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 एक प्रश्न असा आहे एक प्रश्न असा आहे तुम्ही यापूर्वी आंदोलनात बसले होते, जी आर निघाले, किती लोकांना प्रमाणपत्र मिळालेले आहे ओबीसी? काय आकडा कुठपर्यंत पोहोचलाय? कारण की तायवाडे म्हणतात नागपूरला तुम्ही आले आहे, तायवाड्यांच्या गावी खूप कमी लोकांना प्रमाणपत्र मिळाले ओबीसीचे.
ते ते इथला विषय नाहीये, त्यामुळे मी इथं ते विषय बोलणार नाही, पण एका मराठा आरक्षणातून होणार.
बच्चू भाऊ, जरांगे पाटील तुमच्या आंदोलनात आलेले आहे, तुमच्या आंदोलनाला आता बळ मिळालेलं आहे का, ताकद मिळालेली आहे?
नाही, निश्चितच मला वाटतंय का या पद्धतीनं शेतकरी म्हणून ते आलेले आहेत आणि त्याची निश्चितच चांगला परिणाम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी उभा राहणार. त्याचा फायदा अखेर या सगळ्या गोष्टीचा शेतकऱ्याला फायदा होणारच.
सरकारवर दबाव वाढेल आता या सगळ्या गोष्टींचा
दबाव वाढणारच आहे. आखरी कसा आहे का आम्ही सगळे मिळून एकत्र लढलोच पाहिजे आणि तो शेतकरी त्याच्यासाठी कुठलाही भेदभाव न ठेवता, कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता लढणं फार महत्त्वाचं आहे आणि कुठलाही मतभेद न करता लढलो तर शेतकरी खऱ्या अर्थानं उभा राहील.
भाऊ, आज तुम्ही मुंबईला जात आहे, अ, तुमची आता जरांगे पाटलांशी चर्चा झाली आहे, नेतृत्व इथं कोण सांभाळणार आहे, तिकडे कोण कोण चाललेले आहे?
इथे आमचे काही पदाधिकारी आहेत, ते सगळे इथे थांबणार आहे. तर दहा मंगल कार्यालयात आपण कार्यकर्त्याची राहण्याची व्यवस्था केली, कारण त्यांचे अधिक वाखे करून काही समोर जाणं शक्य नाही आणि म्हणून इथे आम्ही रात्रीच्या वापस येणार आणि मग बैठक घेऊन पुढचा निर्णय घेऊ.
अ, संध्याकाळी कितीपर्यंत परत येणार आहे आणि पुढची भूमिका तुम्ही आजच्या निर्णयातून काय तुम्हाला अपेक्षा आहे?
आज आज संध्याकाळी जाहीर करू पुढची भूमिका.
आज काय अपेक्षा असेल?
आज पुढची भूमिका जाहीर करू संध्याकाळी.
भाऊ, उद्या समजा आंदोलनाची वेळ आली तर त्याची तुम्ही तयारी पूर्ण करून ठेवलेली आहे का?
ते तर आंदोलनाला काही फार मोठा वेळ लागत नाही.
हेच हेच आंदोलन.
कसं आहे, आमचं ठरलेलं आहे, लोग आए तो गांधीगिरी से, नाही आए तो फिर भगतसिंगगिरी से. आम्ही कोणाला उडवू पण शकतो.
एबी प्लान तयार आहे तुमचा?
हा, दोनही तयार आहे.
एबी प्लान तयार आहे?
तुम्हाला माहित नाही का? आम्ही झालो होतो रामगिरीवर, घुसलो कुठं आम्ही? एवढे सगळी पोलीस यंत्रणा फेल केली नाही केली आम्ही? केली ना फेल. कमी ताकदीमध्ये केली, कमी वेळात केली. तुम्ही हे लक्षात घ्या. आम्ही चार पाच महिने झाले आंदोलन करतो आहे आणि कमी ताकदीमध्ये. एक तर शेतकरी येत नाही, पहिल्यांदा तो आला बिचारा, हे सगळे नेते एकत्र आले म्हणून, नाही तर ते येणं शक्य नव्हता. आणि मग ते आले तर आता त्याचा व्यवस्थित आम्ही पाहतोय, या आंदोलनाला एक चांगलं भविष्य निर्माण होईल असं वाटतं.
सर, अब आंदोलन को Manoj Jarange Manoj
Thank you thank you भाऊ, thank you thank you thank you thank you.
चलो,
sir, Manoj Jarange आपके आंदोलन में आए हैं, कितना बल मिलेगा इस आंदोलन को लेकर?
ये हमें बताया है कि उनसे आने से बहुत फायदा, एक आंदोलन की अच्छी दिशा भी मिलेंगी.
क्या अगला प्लान क्या होगा? आज बैठक
अभी अभी सब मिलकर करेंगे ना, अभी बैठक ही नहीं हुई तो प्लान पूछ रहे हो, इतने आगे जाने की जरूरत नहीं है.
क्या लगता है सरकार सकारात्मक होगी अभी?
नहीं होंगी तो करेंगे.
हाँ?
Thank you.
काय पडेल हे याच्यासाठी समाधानी राहणार आहे.